चिराळाची झाडं कसली झाली ती बाबा, मोठी मोठी, सगळी पांढरी माती. इथं आतल्या बाजूला गुप्त दरवाजा आहे. पलीकडे तर पूर्ण भिंत ही केलेली आहे. कडी, पाट, कोयंडा सगळं. म्हणजे भिंतीची रुंदी जवळजवळ 10-12 फुटा रुंदीची भिंत आहे. गार्डीचा वाडा, गार्डीचा वाडा. ते बघितलं का, आत दरवाजा आहे बघ आणि पलीकड तिकडं म्हणजे आहे अशी भिंत.
भिंत आहे.
हां, भिंत आहे. कसं काय हे आपल्याला सुद्धा मानी मुजवलेलं होतं पूर्ण हे इथपर्यंत हे केले.
हवा हा. तिथं झाड होतं, एवढं दिसत होतं ते दरवाजा.
हां, नाही, झाड येत होतं ह्याचं ह्याच्यासमोर.
तेच की.
चला, काय पहिलं लोक राहायला असल्यामुळे ते.